प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
SANGLIकरांचा बाबा, पूरग्रस्तांच्या मदतीला कायम धावून जाणारा खरा लाडका भाऊ पृथ्वीराज बाबा पाटील. अहोरात्र कोसळणाऱ्या पावसाने कृष्णा नदी पात्रातून बाहेर पडल्या पडल्या पृथ्वीराज बाबांच्या फाउंडेशनचे कार्यकर्ते व 6 टेम्पो कृष्णामाईच्या पुराच्या पाण्याने प्रवेश केलेल्या सूर्यवंशी व इनामदार प्लॉट, जामवाडी, मगरमच्छ व पटवर्धन कॉलनी आणि कर्नाळ रोड परिसरात पृथ्वीराज बाबा यांच्या नेतृत्वाखाली दाखल झाल्या. पृथ्वीराज बाबा आणि वीरेंद्र पृथ्वीराज पाटील यांनी काल व आज या पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या घरी जाऊन संवाद साधला. महापुरात सांगलीकरांना पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली आहे. याही वर्षी सलग 8-10 दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे महापुराची शक्यता नाकारता येत नाही. आता ज्या ठिकाणी पुराच्या पाण्याचा प्रवेश झाला आहे त्या भागातील लोकांना भिण्याचे कारण नाही. जिल्हा प्रशासन, काँग्रेस माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांची भक्कम फळी, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, सांगलीतील अनेक स्वयंसेवी संस्था व संघटना यावेळी जोरदारपणे पूरग्रस्तांच्या मदतीला तातडीने धावून आल्याचे दिसून आले आहे. आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून 6 टेम्पोमधून पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या प्रापंचिक वस्तू, भांडी, कपडे व अन्य साहित्य भरून महापालिकेच्या निवारा केंद्रात सुरक्षितपणे नागरिकांसह पोहोचवण्याचे काम केले आहे. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची ही माणुसकी पाहून पूरग्रस्तांचे डोळे पाणावले आणि पृथ्वीराज पाटील हा सांगलीकरांचा खरा लाडका भाऊ अशा उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. पृथ्वीराज बाबा फाउंडेशनच्या या कार्यात स्वतः पृथ्वीराज बाबा, पुत्र वीरेंद्र, फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, उपाध्यक्ष सनी धोत्रे, विशाल हिप्परकर, प्रमोद सूर्यवंशी, प्रशांत अहिवळे, आशिष चौधरी, शीतल सदलगे, योगेश राणे, अरबाज शेख, आयुब निशानदार, प्रशांत देशमुख, अजय देशमुख व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेत आहेत.